नमस्कार, VGL Cookingमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत हळदीच्या पानातून केलेल्या पातोळ्या. पातोळ्या करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला पीठ त्याचं तयार करून घ्यायचं आहे. त्याची उकड काढणार आहोत, पण उकड काढताना पाण्याऐवजी आपण काकडीचा वापर करणार आहोत. साधारण एक वाटी काकडी असेल तरीही अशा पद्धतीने अर्धी काकडी आपण किसलेली आहे. आणि ही काकडी किसताना जी जायफळाची बाजू किसतो आपण त्या जायफळाच्या बाजूने आपण किसायचं आहे. हे बघा, ह्या जाड्या आहेत किसण्या आणि ही जी जायफळाची बाजू आहे त्याच्यातून आपण ही किशणीवर किसून घेतलेली आहे. तर आता आपण उकड कशी काढायची ते बघूया. पण गॅस लावलाय, एक चमचा आपण साजूक तूप घालतो, त्यामध्ये हा काकडीचा किस आपण घातलाय. हा काकडीचा किस जरा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडा चवीपुरता आपण गूळ घालणार आहोत. काकडीचा किस हा हिरव्या काकडीचा सालामुळे छान हिरवागार दिसतो आहे, तसाच आपल्या उकडीला सुद्धा रंग त्याचा छान येणार. आणि किंचितशी हळदही घालणार आहोत. आणि ह्या ज्या काकडीच्या किसामधून जे पाणी आहे, काकडीचं जे पाणी आहे त्याच्यातच आपण ही उकड काढायची आहे. त्यामध्ये मावेल एवढं पीठ आपण घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण तांदूळाच्या पिठाचा वापर करणार आहे. जी मोदकाची पिठी आपण नेहमी घेतो किंवा घरी बनवतो ते पीठ आपण ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. हे बघा, हळूहळू पाणी सुटलेलं दिसेल आणि ह्या पाण्यामध्ये आपण आता तांदूळाचं पीठ घालतो. थोडीशी वेलचीची पूडही घालणार आहोत. ही उकड आपण मिक्स करून घेऊया.
आपण यामध्ये किंचितसं मीठ पण घातलं आहे चवीपुरतं. आता ह्या उकडीला आपण थोडंसं वाफ काढायचे. वाफ काढायची म्हणजे काय करायचं, झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. हे झाकण ठेवलं आणि गॅस बंद करून टाकूया. चला आपण ही उकड वाफ काढून झालेली आहे, हे बघा. आणि आता ही आपण परातीत काढून घेऊया. हे बघा, आणि ही उकड गरम आहे, आपल्याला लगेचच गरम असतानाच मळायची आहे. तर त्याच्याकरता घरामध्ये आपण जेव्हा करतो तर ही एक सोपी पद्धत आपण करतो. म्हणजे तांब्या घ्यायचा आहे सपाट पृष्ठभागाचा आणि त्याने ही सारखी करायची आहे उकड, एकत्र करून घ्यायची. बघा, अशीच मळायची आहे ही उकड. थोडीशी गरम आहे पण आता हाताने मळता येईल एवढी ती जरा कोमट झालेली आहे. थोडंसं तेलाचं जरा बोट लावायचं आहे, म्हणजे त्याला आपल्या हाताला चिकटणार नाही, जास्त नाही, जरुरीपुरतं फक्त. झाली आपली उकड मळून तयार. आता आपण ही झाकून ठेवून देऊया थोडा वेळ, एक 10-15 मिनटं ही झाकून ठेवून द्यायची. त्यामध्ये आपण ही उकड ठेवून देऊया. आता आपण सारण कसं करायचं, पातोळीमध्ये भरायचं ते बघूया. सगळ्यात प्रथम तूप घालूया, त्यानंतर हा गूळ घालायचा आहे. हा गूळ थोडा विरघळेपर्यंत आपण गरम करायचा आहे. त्या दरम्यान आपण काजू पण त्याच्यात घालणार आहोत. हे थोडंसं ड्रायफ्रूट आहे, ऐच्छिक आहे. आणि हे मनुका आहेत आणि काजूचे तुकडे आहेत असं आपण घातले. तर हे त्याच्याबरोबर थोडे भाजलेही जातील आणि शिजले जातील.
आणि हा नारळ घालतो आहोत आपण. एक वाटी नारळ आहे आणि एक वाटीच्याहून थोडासा कमी गूळ आहे. ह्याच्यामध्ये नारळामध्ये गूळ मिक्स पण होईल आणि नारळाचा जो गोडवा आहे तोही ह्याच्यामध्ये छान उतरेल. आणि हे बारीक गॅस करून थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे मिश्रण. सारण आता गूळ छान त्याच्यामध्ये मिक्स झाला आहे आणि हे थोडंसं कोरडं होत आलं आहे. एक मिनटाने आपण काढणार आहोत. त्याच्या आधी आपण थोडीशी वेलची घालणार आहोत, वेलचीची पावडर. शेवटी वेलची घातली की त्याचा वास पदार्थाला छान येतो, म्हणून एकदम शेवटी वेलची घालायची. हे बघा, सारण कोरडं झालं आहे, तर आपण हे काढून घेऊया. ही हळदीची पानं आहेत. या हळदीच्या पानामध्ये आपल्याला ह्या पातोड्या करायच्या आहेत, त्या मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण ही पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ह्याची देठं थोडीशी काढूया आणि टोकाकडचा भाग काढूया. आणि ही जी हळदीची पानं आहेत ही आपण देठं आणि टोकं काढून दोन भाग त्याचे केलेले आहेत. जे मोठी पानं आहेत त्याचे दोन भाग केलेले आहेत. आता आपण ह्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेणार आहोत. ही जी उकड काढली आपण तांदळाची ती याच्यावर अशी थापायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे थापून घेऊन हे सारण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, आणि हे असं बघा, हे आपण बघू शकतो. आणि अशा पद्धतीने हे आपली एक पातोळी तयार झाली. तसंच आता दुसरी, अशा मी ह्या सगळ्या पातोळ्या करून घेते अशा पद्धतीने. ह्या पातोळ्या आपल्या करून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या वाफवणार आहोत. चला या बघूया. हे खाली पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जाळी ठेवली आहे. तर ह्या जाळीवर आपण थोडीशी हळदीची पानं जी माझ्याकडे आहेत एक्स्ट्रा ती पण आपण घालूया खाली आणि त्याच्यावर ह्या पातोळ्या ठेवायच्या. या अशा पद्धतीने पातोळ्या ठेवून ह्या 10 मिनटं आता आपण वाफवून घेणार आहोत. चला, याला उकडायला ठेवून 10 मिनटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करूया आणि बघूया. या पातोळ्या आपल्या तयार झाल्या आहेत. या पातोळ्या आपण नारळी पौर्णिमा, गणपती, श्रावणातल्या सोमवारी किंवा कुठल्याही वारी नैवेद्य जिथे हवा असेल तिथे घरगुती पारंपरिक आणि थोडासा आयुर्वेदाचा स्पर्श असलेल्या म्हणजेच हळदीच्या पानामध्ये बनवलेल्या आणि काकडीच्या रसातून ज्याची उकड आपण काढली, तसंच नारळ आणि गूळ याचं मिश्रण करून आणि साजूक तुपामध्ये बनवून ह्या पातोळ्या आपण बनवल्या. अतिशय चविष्ट, अप्रतिम आणि खातानासुद्धा त्या साजूक तूप घेऊन खायच्या आहेत.
ही पातोळी आपण बघूया गरमागरम. ही बघा, आतमध्ये सुरेख सारण असलेली अशी आहे आणि यावर साजूक तूप असं सोडून सगळ्या खायच्या आहेत की त्याची मजा एवढी औरच आहे. आपण त्या चवीमध्ये मस्त बुडून जातो. एक वेगळाच चवीचा प्रकार यातून आपल्याला मिळतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.